त्यासोबत काही लॉसेस बुक होतात का? किंवा आपण म्हणतो की धंदे व्यवसायामध्ये ते नुकसान पण होतं, फायदा पण होतो.
सिक्युरिटी आहे, जॉब सिक्युरिटी, कारण गव्हर्नमेंट जॉब आता कुठं राहिले? लॉस असणारच.
Government job.
तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरले, तुम्ही 10 ट्रेड्स घेतलेत तर 10च्या 10 ट्रेड पुढे नाही जात, 4-5 ट्रेड.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण ऑनलाईन झालो, आपण डिजिटलायझेशनमध्ये कन्वर्ट झालो. भारत हा विकसनशील देश आहे. मोबाईल फोन, लॅपटॉप, कॉम्प्युटर्स आणि इतर अनेक इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटने आपण वेढलो गेलेलो आहोत आणि दैनंदिन आयुष्यात रोटी, कपडा, मकान यासोबत मोबाईल फोन, लॅपटॉप आणि ऑनलाईन ह्या सर्व गोष्टींचा आपला परिचय दैनंदिन आयुष्यात होतच असतो. आता आपण दादर या ठिकाणी श्रीराम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या ठिकाणी आलेलो आहोत आणि श्रीराम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे संचालक श्री संदीप खोत सर यांच्याशी आपण आज एक चर्चा करणार आहोत तंत्रज्ञान या विषयावरती. संदीप सरांचा या क्षेत्रामध्ये अनेक वर्षांचा अनुभव आहे आणि ते एक उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून ह्या क्षेत्रात परिचित आहेत. त्यांचे अनेक विद्यार्थी त्यांच्याकडून शिकून गेलेले आहेत आणि आपला रोजगार, स्वयंरोजगार ते करत आहेत आणि त्यांना या क्षेत्रात एक दांडगा अनुभव आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. आपण संदीप सरांकडून या क्षेत्रातले खाचखळगे आणि या क्षेत्रात तरुणांनी यायला पाहिजे की नाही पाहिजे ह्या अनेक गोष्टींबाबत चर्चा करणार आहोत. आज एक विशेष मुलाखत आपण आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. संदीप सर, स्वागत आहे आपलं बातमीकारमध्ये. संदीप सर, आपण या तंत्रज्ञानाने आणि या इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेसने, गॅजेटने वेढलेलो आहोत. हे सर्व होत असताना खरोखरच आपल्याला अतिशय आवश्यकता आहे का ह्या विषयाची? किंवा बरेच यावरती डिबेट झालेले आहेत की या तंत्रज्ञानाने माणसाचे आहेत लोकांच्या, किंवा माणसं आळशी झालेली आहेत, किंवा याच्यात अडकून पडलेली आहेत, किंवा हे एक शाप का वरदान असे काही डिबेट्स पण आपण पाहतो. पण तुमचं काय मत आहे यावरती?
निश्चितच वरदान आहे, शाप तर नाही म्हणू शकत, कारण जसं आपण पुढे जातो तसं टेक्नॉलॉजी वाढत जाते, डेव्हलपमेंट वाढत जाते आणि जसं नोकऱ्या गेल्या तसं नवीन अपॉर्च्युनिटीज पण तयार झाल्या ना. जसं जसं कम्प्युटर मॅन्युफॅक्चरिंग सुरू झालं, कम्प्युटर मेंटेनन्स सुरू झालं, सर्व्हिस आहे, ॲसेसरीज आहे, त्याच्यानंतर त्या लागणारे जे उद्योग ते तयार झाले.
म्हणजे आता प्रिंटर रिपेअर तर प्रिंटर रिपेअर, प्रिंटर रिपेअर आहे, प्रिंटर कार्ट्रेज रिफिलिंग आहे, असे पण व्यवसाय सुरू झाले ना, स्टेशनरीज आहेत. मग एक जर बिझनेस बंद झाला तर दुसरा बिझनेस सुरू पण झाला, दुसरी अपॉर्च्युनिटीज पण सुरू झाली आणि ॲक्युरसी, परफेक्शन्स हे कम्प्युटरमध्ये आलं आणि ह्याला तुम्ही स्टॉप नाही करू शकत. तुम्हाला टेक्नॉलॉजीबरोबर चालत जावं लागेल, टेक्नॉलॉजीचा हात पकडून चालावं लागेल. मग त्याच तुम्ही जुन्या गोष्टी पकडून नाही ठेवू शकत. तर टेक्नॉलॉजीला ग्रोथ करत करत तुम्हाला जर ॲडव्हान्समेंट व्हायचं असेल तर ऑफकोर्स त्या टेक्नॉलॉजीचा यूज करावा लागेल तुम्हाला आणि तुमचा ग्रोथ करावा लागेल. तर डेफिनेटली हा एक वरदानच आहे.
संदीप सर, ह्या तंत्रज्ञानाने आपण वेढलेलो आहोत असं आपण म्हणायला काय हरकत नाही, पण हे सर्व होत असताना बरेच तरुण किंवा बरीच मंडळी ह्या क्षेत्रात आलेली आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या या क्षेत्रात कार्यरत आहेत. याबाबत आपण तुम्ही काय म्हणाल की ह्या क्षेत्राकडे आपण संधी म्हणून पाहू शकता का आणि संधीचा लाभ कसा घेता येईल आपल्या लोकांना?
नक्कीच संधीचा लाभ घ्यायला पाहिजे, मराठी मुलांनी घ्यायला पाहिजे संधीचा लाभ, कारण ते टॅलेंटेड आहेत, ब्रिलियंट्स आहेत त्यांच्यामध्ये. सर, या क्षेत्रामध्ये जर बघितलं, ज्या कम्प्युटर, लॅपटॉप्स स्पेशली ज्या आम्ही आता फील्डमध्ये, तर लॅपटॉप्स फील्डमध्ये आहे, तर याच्यामध्ये बरेच अपॉर्च्युनिटीज आहेत. जसं जसं आता आम्ही काम करतो ते चीप लेवल रिपेअर्स करतो. चीप लेवल रिपेअर म्हणजे जे लॅपटॉपचे मदरबोर्ड्स असतात ते खराब होतात, मग खराब झाल्यानंतर त्याचं रिपेअर्स असतं. मग रिपेअर म्हटल्यानंतर मग ते एक स्पेशलायझेशन्स आहे. मग स्पेशलायझेशन जसं पूर्वीच्या काळी TV repairer होतं तसं हे रिपेअर फील्ड आहे. आणि आता आपण बघतो की प्रत्येक घराघरामध्ये लॅपटॉप्स आहेत, एका एका घरामध्ये दोन दोन तीन तीन लॅपटॉप्स आहेत. असं कॉम्प्युटर फील्ड किंवा लॅपटॉप्स हे आता ऑफिस प्रॉडक्ट नाही राहिलं, ते होम प्रॉडक्ट झालं आहे. आणि प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन लॅपटॉप्स असतात आणि जर लॅपटॉप आहे तर बिघडणार पण, आणि बिघडला तर चांगला रिपेअरर्सची पण गरज असणार. मग रिपेअर असेल तर तिथे तुम्हाला अपॉर्च्युनिटीज पण आहे. कारण माझा असा अंदाज आहे की एक लॅपटॉप मागे तुम्हाला मिनिमम 1000 रुपये प्रॉफिट मिळतो. जर तुम्ही महिन्याला 30 जरी लॅपटॉप रिपेअर केले तरी तुम्हाला 30,000 रुपये कुठे नाही गेले. जे तुम्ही काम करणार, जॉब्स करणार, ते जॉब्समध्ये तुम्हाला कितीतरी हर्डल्स आहेत, जॉब अपॉर्च्युनिटीज आहे किंवा सिक्युरिटी आहे, जॉब सिक्युरिटी. कारण गव्हर्मेंट जॉब आता कुठं राहिलेत? गव्हर्मेंट जॉब नाही आहेत. प्रायव्हेट जॉब्समध्ये तुम्ही ग्रॅज्युएशनला तर कुठे खास जॉब्स असं नाही मिळत. मग तुम्हाला मास्टर डिग्री किंवा MBA वगैरे करावं लागणार, मग तिथे पण आता ऑपॉर्च्युनिटीज कमी. पण जर तुमच्याकडे टेक्निकल स्किल्ड असेल, टेक्निकल नॉलेज असेल, तर तुम्हाला गरज नाही आहे, तुम्ही कुठेही बसून तुमचं स्टार्टअप सुरू करू शकता. आणि मराठी मुलांनी या स्टार्टअपमध्ये यायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे स्किल्ड आहेत आणि स्टार्टअप जर केलं तर त्यांना, आणि मेन कसं की याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आहे खूप. जसं एखादा बिझनेस सेटअप करायचा असेल तर तुम्हाला खूप काही इन्व्हेस्टमेंट लागते, खूप काही जागा, खूप काही भांडवल, खूप काही मशिनरीज. तर याच्यामध्ये तुम्ही एक 20 ते 30 हजार रुपये घेऊन तुम्ही स्वतःचा सेटअप चालू केला, तुम्ही तुमचा स्वतःचा सेटअप चालू केला की तुमचं अर्निंग लगेच डे वनपासून सुरुवात होतं, काही प्रॉब्लेम नाहीत. आणि खूप काही टेक्नॉलॉजीज आहेत, त्यामुळे तुम्ही बिझनेस प्रमोशन्स, बिझनेस हँडलिंग खूप आरामात करू शकता आणि तुमचं अर्निंग चांगल्या पद्धतीने करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे याच्यामध्ये.
संदीप सर, याच्यामध्ये नोकऱ्यांच्या संध्या किंवा स्वयंरोजगार ह्या कुठल्या कुठे उपलब्ध असू शकतात किंवा या माध्यमातून सर्वसाधारणपणे नवीन तरुण मुलांनी या क्षेत्रात कशा पद्धतीने प्रवेश घ्यायला पाहिजे, त्याच्यासाठी बॅकग्राऊंड काय लागतो किंवा ह्या सर्व गोष्टी जर आपण प्रेक्षकांना सांगाल तर?
याच्यामध्ये एज्युकेशन बॅकग्राऊंड असं काही नाही आहे. म्हणजे तुम्ही इवन मी म्हणतो 10th fail आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएट्स आहे, काही प्रॉब्लेम नाही. एज फॅक्टर नाही आहे, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन फॅक्टर नाही आहे. एज्युकेशन का, फक्त तुमची शिकण्याची इच्छा पाहिजे, तुमची आयसाईट चांगली पाहिजे, तुमचे हात चांगले पाहिजे आणि तुमच्याकडे एक जबर इच्छा पाहिजे की मला शिकायचं आहे. आणि आम्ही इथे खूप काही इझिली पद्धतीने शिकवतो, म्हणजे पूर्ण ॲनिमेशन बेसनी, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सला आम्ही पूर्ण ॲनिमेशननी त्याला प्रेझेंटेशन देऊन खूप ग्राफिकल वे शिकवतो. त्यामुळे ते शिकायला आणि समजायला खूप इझी होऊन जातं. आणि त्यामुळे ते आरामात शिकू शकतात. आणि त्याच्यानंतर शिकल्यानंतर तुमच्याकडे 3 ऑपॉर्च्युनिटीज ओपन राहतात. एक, तुम्ही स्वतःच्या घरी बसून तुम्हीच व्यवसाय चालू करा, नंबर 1. नंबर 2, तुम्हाला नाही वाटलं की नाही नाही ठीक आहे, मी स्वतःचा बिझनेस एक काहीतरी शॉप वगैरे घेऊन चालू करू शकता. जॉब्स अपॉर्च्युनिटीज आहे, जॉब आहेत बऱ्याचशा. आमचं स्वतःचं बऱ्याचशा कंपनीचे सर्व्हिस टायप्स आहे, त्यामध्ये आमचे जे स्टुडंट असतात त्यांना आम्ही त्या सर्व्हिस सेंटर्समध्ये जॉब्सला पाठवतो. त्यामुळे इमिजिएट जॉब मिळतो. म्हणजे 2 महिन्याचा कोर्स केला की इमिजिएट जॉब तुम्हाला एक स्टार्टअप सुरू होतं, तिथे तुम्ही एक्सपिरियन्स घ्या आणि नंतर तुमचा ग्रोथ करा. म्हणजे तिन्ही ऑप्शन ओपन आहे. किंवा थर्ड ऑप्शन अजून ओपन आहे, तुम्ही ऑलरेडी एखादा जॉब करताय, तुम्हाला पार्ट टाईम किंवा तुमचा तो सॅलरीमध्ये तुमचं जमत नाही, तुम्ही संध्याकाळी बसून पार्ट टाईम करत बसा, काही प्रॉब्लेम नाही. आणि खूप इझिली रिपेअर होतात, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. खूप इझिली रिपेअर होतात, खूप आरामात रिपेअर होतात. आणि ते शोधण्यासाठी तुम्हाला जास्त काही शोधण्याची गरज नाही, कस्टमर तुमच्या आजूबाजूलाच असतात, फक्त तुम्हाला उतरण्याची गरज आहे. समजा ना, उतरलं की आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
याच्यातील बारीक खाचखळगे काही सांगू शकाल की आपण जसं म्हणतो की याच्यात प्रॉफिट आहे तर त्यासोबत काही लॉसेस बुक होतात का, किंवा आपण म्हणतो की धंदे व्यवसायामध्ये नुकसान पण होतं, फायदा पण होतो, तर अशा नुकसानाच्या कुठल्या साईड सांगू शकता का?
बघा, बिझनेस जर कटला करायचं म्हटलं तर प्रॉफिट आणि लॉस असणारच. तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरले, तुम्ही 10 ट्रेड्स घेतलेत तर 10च्या 10 ट्रेड पुढे नाही जात, 4-5 ट्रेड मागे जातात, है ना. तर सिमिलरली प्रत्येक बिझनेसमध्ये प्रॉफिट अँड लॉस असतो. सुरुवातीला तुम्हाला एखादा लॉस बेअर करावा लागणार, पण ठीक आहे ना, लॉस बेअर करूनच माणूस उठतो ना. डायरेक्ट तुम्ही सुरुवात केल्या फटफट फटफट ग्रोथ होत नाही, लॉस बेअर करा. कारण प्रत्येक बिझनेसमध्ये त्याचे प्लस अँड मायनस पॉईंट्स असतात, फायदे नुकसान असतात. तर तुम्ही त्याचे बघा, आणि एवढं काय मोठं लॉस नाही, एखादा मोठा लॉस नाही. एखादा समजा तुमच्याने केलं, मदरबोर्ड नाही रिपेअर झाला, एखादं डॅमेज झाला तरी किती 4-5 हजाराचं नुकसान होणार, जास्त लाखो करोडोचं नुकसान होत नाही.
तर ते काय आरामात बेअर करू शकतो. पण ते झालेलं नुकसान आपण पुढच्या 2-3 लॅपटॉप्समध्ये रिकवर करू शकतो. तुम्ही स्टार्टअप तर करा, स्टार्टअप करा, तुमचा ग्रोथ करा, नुकसान प्रॉफिट येतच राहणार, काय प्रॉब्लेम नाही त्याला. मला नाही वाटत जास्त मोठं नुकसान होतं, कारण मी माझे स्टुडंट आता 20 वर्ष बघतोय, तर एवढं काय, हां, ज्याने गिवअप केलं, हा तर म्हणाला अरे यार एखादं नुकसान झालं आणि त्याने गिवअप केलं तर मग प्रॉब्लेम आहे. गिवअप करू नका. सुरुवातीला कुठलाही तुम्ही व्यवसाय करणार तर नुकसान, कुठलाही बिझनेस करा, नुकसान फर्स्ट होणारच. आणि तर तो एक बेरियर पिरियड असतो. म्हणजे तुम्ही एखादा स्टार्टअप केलं की तुम्ही थोडंसं पुल डाऊन होता आणि पुल डाऊन नंतर त्या पुल डाऊनला तुम्ही जर क्रॉस ओव्हर केलं तर मग पुढे प्रॉफिटच प्रॉफिट आहे. पण त्या पहिल्याच पुल डाऊनमध्ये तुम्ही मला अरे नाही यार तर काय होणार नाही, मग काय होणार असं आहे.
संदीप सर, HP, Dell आणि असूस, एसर आणि अशा अनेक मोठ्या कंपन्या, परदेशी कंपन्या या क्षेत्रात मॅन्युफॅक्चरिंग करतात. तर जशी भारतात संधी आहे तशी परदेशातही संधी आहे का हे स्किल अवगत केल्यानंतर?
डेफिनेटली. आजचा जे पूर्वी जे रिपेअर्स फील्ड होतं, म्हणजे जे चीप लेवल रिपेअर आपण ज्याला म्हणतो, ते बऱ्याचशा कंट्रीजमध्ये होत नव्हतं. बरं, बऱ्याचशा कंट्रीजमध्ये जस्ट खराब झालं की ते रिप्लेस करत होते. आता असं झालं आहे की असं नाही आहे, आता बऱ्याचशा कंट्रीजमध्ये त्यांनी रिपेअर्स चालू केलं आहे. त्यामुळे आमचे पण बरेच student all over the world आहेत. पूर्वी हे नव्हतं कॉन्सेप्ट, रिपेअर हा कॉन्सेप्ट नव्हता. आमचे बरेचसे even US, Canada, Argentina, Europe, France, युरोपच्या most of the countries, Russian countries, Middle East, African countries, all Asian countries, Australia, अशा बऱ्याचशाच ठिकाणी आमचे वर्ल्ड वाईड स्टुडंट्स आहेत, वर्ल्ड वाईड स्टुडंट्स आहेत आणि ते सगळे करतातच रिपेअर, काही प्रॉब्लेम नाही. आणि इंडियन जेव्हा माणूस जाऊन तिथे जाऊन करतो तर त्याला डेफिनेटली, कारण इंडियन माणसाकडे स्किल्ड आहे, तो चांगला, तर तो मेहनती आहे, टॅलेंट आहे, तर का नाही त्याकडे डेव्हलपमेंट आहे. तर बाहेरच्या देशामध्ये पण चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत.
संदीप सर, भारतीय कुठेतरी या मोठ्या कंपन्यांच्या मानाने कमी पडतात असं म्हटलं जातं, कारण की हे सर्व product made in China, made in Taiwan किंवा हे परदेशातूनच इम्पोर्ट होतात. बरेचसे हे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, इवन लॅपटॉप, कम्प्युटर्स किंवा मोबाईल फोन्स, ह्या अशा वस्तू आहेत ह्या बाहेरूनच येतात. तर आपला देश या बाबतीत कुठे मागे पडतोय का? तुम्हाला काय वाटतं की हे प्रोडक्शन आपल्याकडे काय नाही होत आहे?
माझा असा अनुभव आहे की मी 1970s 80sच्या दरम्यानचा काळ बघतो, तर त्यावेळी इलेक्ट्रॉनिक्स इंडियामध्ये बूम होती, भारतामध्ये बूम होती त्याची. जे त्यावेळी जे इलेक्ट्रॉनिक जे प्रॉडक्ट्स आपण म्हणू तर TV किंवा रेडिओ किंवा 2 in 1 त्यावेळी भारतामध्ये बनायचे. पण काही नंतर गव्हर्नमेंट पॉलिसीज त्यामध्ये मग त्यांनी इम्पोर्ट्स चार्जेस कमी केले, तर त्यामुळे मग ते फॉरेन्स चायनीज गोष्टी यायला लागल्या, मग ते ते तसंच इम्प्लिमेंट होत राहिलं. पण आता असं नाही, आता काळ बदलतो. आता इंडियामध्ये पण मॅन्युफॅक्चरिंग होतात आहे, इंडियामध्ये चिप्स बनतात आहे, इंडियामध्ये मदरबोर्ड्स बनतात आहे, इंडियामध्ये आयफोन बनतात आहेत, इंडियामध्ये लॅपटॉप बनतात आहेत आणि डेफिनेटली त्याला ग्रोथ मार्केट्स आहेत. जर तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स नॉलेजला चांगलं स्ट्रॉंग बनवलं तर डेफिनेटली इंडिया खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत. चिप मॅन्युफॅक्चरिंग जे पूर्वी होत नव्हतं ते चिप मॅन्युफॅक्चरिंग आता होतं आहे इंडियामध्ये, सिलिकॉन बनतं आहे इंडियामध्ये, तर डेफिनेटली पुढे चांगला ग्रोथ आहे, डेफिनेटली चांगला ग्रोथ आहे.
संदीप सर, आपण खूप उत्कृष्ट माहिती दिलीत या क्षेत्राबद्दल, बारीक बारीक खाच खळगे सांगितलेत. आपण उल्लेख केलात की तुमच्याकडून बरेचसे विद्यार्थी देशात परदेशात गेलेले आहेत आणि आपापलं काम करतायत, आपला आपला रोजगार आपलं आपलं कमवत आहेत. तर आपल्या संस्थेबद्दल किंवा आपल्या इन्स्टिट्यूटबद्दल काही परिचय द्याल का, किंवा आपण कशी सुरुवात केली याची आणि आता काय कशी प्रोग्रेस चालू आहे आपली?
आमची कंपनी 1993ला स्टार्टअप झाली. आम्ही एक रिपेअर्स फील्डमध्ये आलो. रिपेअर करता करता आम्ही इन्स्टिट्यूट चालू केले की बघितलं की या फील्डमध्ये खूप कमी लोक आहेत आणि अपॉर्च्युनिटी, कारण जसं मी पहिले सांगितलं की सगळं काही कम्प्युटरायझेशन होतं आहे स्लोली स्लोली. आजकाल एव्हरीथिंग कम्प्युटरायझेशन्स आहे, म्हणजे तुमच्याकडे लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल सगळं का त्याच्यावर. मग ते साधनं म्हणजे ते इन्स्ट्रुमेंट्स आहे सगळ्यांकडे, मग त्यासाठी रिपेअर्स पण लागणार. मग ह्या रिपेअर्स करण्याची आमची जी स्किल्ड होती, मग ही स्किल्ड का नाही लोकांना शिकवावी, आपल्या मराठी मुलाने का नाही त्या फील्डमध्ये यावं, शिकावं, ग्रोथ करावं. मग हा आम्ही एक एम ठेवला आणि मग त्यांना कसं इझी समजेल, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स, जसं मी सांगितलं की इलेक्ट्रॉनिक्स फील्ड थोडीशी डिफिकल्ट आहे, थोडी स्पेशलायझेशन्स आहे. जसं इलेक्ट्रॉनिक डिग्री घेतली तर 4-4 वर्ष लागतात, पण आम्ही हा कोर्स 2 ते 3 महिन्यामध्ये संपवतो. तर कम्प्लिटली ॲनिमेशन, इफेक्ट्स, ग्राफिक्स या साधनात आम्ही त्याला एक्सप्लेन करतो आणि त्याच्यानंतर मग त्याला इझी करून दाखवतो आणि जेणेकरून ते परफेक्ट शिकतात. आणि त्याच्यानंतर मग जसं आम्ही आता डेव्हलपमेंट करत गेलो तर ह्याचा फायदा ह्या आपल्या जे मराठी मुलं आहेत, जसं मी सांगितलं की त्यांना व्हावा, तर त्यासाठी आम्ही एक प्लॅन आहे की त्यांना चांगलं स्किल्ड मिळावं किंवा जॉब्स मिळावे, ज्याला ठीक आहे जो सेल्फ म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंट किंवा स्वयंरोजगार नाही करू शकत, ठीक आहे बाबा तू जॉब कर, किंवा तुझ्यामध्ये टॅलेंट आहे तू सेल्फ एम्प्लॉयमेंट कर, किंवा ज्याकडे जॉब आहे पार्ट टाईम काहीतरी एक अर्निंग चालू करायचं आहे, अर्निंग कर, किंवा एज झालं आता अरे माझं 40 एज झालं, माझं 50 एज झालं, आता अरे मी काय करू. मग मोस्ट ऑफ the लोकं शेअर मार्केटकडे जातात, मग शेअर मार्केटमध्ये लॉस होऊन मग परत मग आम्ही सांगितलं की हे तुम्ही एक अपॉर्च्युनिटी बघा, याच्यामध्ये एक अपॉर्च्युनिटी बघा, याच्यामध्ये तुम्हाला लॉस होणार नाही, काही नाही होणार लॉस, बिलकुल लॉस नाही होणार आहे. आणि याच्यामध्ये आम्ही काय करतो, कोर्स तर त्यांना शिकवतोच शिकवतो आम्ही त्याला, आणि लाईफ टाईम सपोर्ट आहे आमचा. म्हणजे एखादा विद्यार्थी आमच्याकडे शिकला, त्याच्याकडनं रिपेअर जर नाही झालं तर तो आम्हाला फोन करतो, आम्ही त्याला ऑनलाईन गायडन्स करतो. त्यांनी पण जर त्याचं समाधान होत नसेल किंवा त्यांनी पण त्याचा प्रॉब्लेम रेक्टिफाय होत नसेल, तर त्याला आम्ही सांगतो की तुझं घेऊन ये, इथे बस, इथे तू रिपेअर कर. म्हणजे हा पूर्ण सपोर्ट्स आम्ही त्याला देतो, जेणेकरून तो एक त्याचा ग्रोथ व्हायलाच पाहिजे, त्याचा डेव्हलपमेंट व्हायलाच पाहिजे. कारण त्याचं डेव्हलपमेंट हेच आमचं एम आहे की त्यांनी त्याचा जे त्याने फीज टाकलेली आहे किंवा त्याने जी एक आशयाचं किरण बघतो ना आपण एक, अरे यार हे केलं आणि माझं हे होईल, जे डे वनला तो येतो की बोला असं होईल, मग त्याचा तो इंथुझियाझम, तो उत्साह तो आम्ही शेवटपर्यंत टिकवण्याचा प्रयत्न करतो की त्याचा तो उत्साह कारण कधी कधी काय होतं की अरे खूप डिफिकल्ट आहे, पण डिफिकल्ट नसतं, पण कधी कधी मग तो उत्साह आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो की आणि त्यानंतरसुद्धा त्याला आम्ही फॉलोअप करत असतो की काय झालं तुझ्या लाईफमध्ये. आम्ही पर्सनली त्याला कॉल करतो की काय झालं आहे, कुठे गाडी अडकली आहे, जॉबमध्ये असेल तर त्याला आम्ही कॉल करतो. प्लेसमेंट तर आम्ही करून देतोच, मग त्यावेळी आम्ही त्याला फॉलोअप करतो. किंवा जर बिझनेस चालू केला असेल मग त्याला आम्ही बिझनेससाठी कुठे गाडी अडकली आहे तुझी, का अडकली आहे, त्याला आम्ही कॉल करतो किंवा आम्ही पर्सनली जाऊन बघतो की कुठे गाडी अडकली त्याची, तर ते आम्ही त्याला पुशअप करतो. आणि कारण त्याचा ग्रोथ हा शेवटी आमचा ग्रोथ आहे, मग त्याचा ग्रोथ होणं आम्ही प्रायोरिटी देतो आणि डेफिनेटली मग आमचा ग्रोथ होणं, कारण मराठी मुलांनी बिझनेसमध्ये यायला पाहिजे, त्याने ग्रोथ, कारण नुसतं जॉब्स, कारण सांगितलं की जॉब्स नाही आहेत आता अवेलेबल. आणि जॉब असेल तर तुम्हाला ऐकून घ्या, याचं ऐकून घ्या, त्याचं ऐकून घ्या, सिक्युरिटी काय नाही तुमच्याकडे. मग तुम्ही या ना बिझनेसमध्ये, काय तुम्हाला कोणी अडवलं आहे, तुम्ही या करा. जे बाहेरचे लोक येऊन करतात मग तुम्ही का नाही करत? करायला पाहिजे ना, अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्याकडे तर करायला पाहिजे. आणि काही जास्त मोठी गोष्ट नाही आहे. स्लोली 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 ग्रोथ करा, खूप काही अपॉर्च्युनिटीज आहे त्याच्यामध्ये.
संदीप सरांनी एक उत्कृष्ट माहिती दिलेली आहे. मराठी तरुणांनी या क्षेत्रात आवर्जून आलं पाहिजे. आपले विद्यार्थी किंवा आपली मराठी मुलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर कुठेतरी कारकुनी नोकऱ्या करतायत, कुठल्या तरी छोट्या मोठ्या प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करतात, नोकरीची शाश्वती नाही, उद्या कामावरून काढलं जाईल, परवा कामावरून काढलं जाईल, याची भीती दरवेळेला त्यांना सतावत असते. अशा तक्रारी देखील आपण इतर माध्यमातून पाहत असतो. आपल्या मुलांनी, मराठी माणसांनी, मराठी मुलांनी जरूर रोजगार करताना स्वयंरोजगार या क्षेत्राकडे पाहिलं पाहिजे, आपल्या उद्योजकतेमध्ये भर टाकली पाहिजे आणि नक्कीच उद्योगधंदे वाढतील तर आपण दुसऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ, इतरांना रोजगार देऊ. अशा पद्धतीची जर भूमिका आपल्या मराठी मुलांची असेल तर नक्कीच आपली मुलं ही या क्षेत्रात प्रगती करतील. शिक्षणाबरोबर स्किलची आवश्यकता आहे, कौशल्य आलं पाहिजे. कौशल्याशिवाय कुठल्याही गोष्टी शक्य होत नाहीत. बऱ्याच मुलांचं ग्रॅज्युएशननंतर, डबल ग्रॅज्युएशननंतर कौशल्य नसल्यामुळे त्यांना विशेष चांगल्या पगारांच्या नोकऱ्या मिळत नाहीत. हे एक शल्य आहे. तर संदीप सरांनी आपल्याला या क्षेत्राबद्दल इत्थंभूत माहिती दिलेली आहे. कॅमेरा पर्सन शर्वसह मी abhishek shinde, बातमीकार, चेहरा मुंबईचा.